नमस्कार मित्रांनो, आजचा व्लॉग आपला खास आहे, स्पेशल आहे, कारण टायटल बघून तुमच्या लक्षात आलं असेलच, आपला सर्वांचा लाडका आवडता सण म्हणजेच गणपती माघी गणेशोत्सव दोन हजार पंचवीस आपल्याकडे म्हणजेच आपल्या लखमापूर गावामध्ये आपण दरवर्षीप्रमाणे साजरा करतोय. तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट पण करा. Thank you.
मी आमच्या गावाचे यादव काका यांच्याकडे आलेलो आहोत. त्यांच्या इथे गणपती आहे, त्यामुळे आम्ही इथे आलेलो आहे.
परमेश्वर तूच ईश्वर, सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदा.
नाही तर वाड्यांचे तिरंगा आहे तर लाइटिंग तिथं त्यांना सांगायचा.
Once more, once more, once more.
ब्राह्मणांची पूजा नसते, अशी यादवकाची पूजा असते. नीट घे.
उद्या नाही ना ग? उद्या आणा हो, आठवण करा.
पण आपण दररोज झोपताना आणखी दुपार झोपतोस ना आपले?
कंठी मेली ना गळ्यात माळ, गळ्यातली माळ.
रोज झोपता, आज नाही झोपला तर काल झोपतोय.
तुला आवाज आला अख्खा दिवस.
हा? लाली आएगा चल, इसको पचास लाख हो गया.
कमरिया.
पचास हजार दोस्तों बस हो गया, बस ब्लॉग में आ गया तू.
भेटत पहिले.
उसका कवर फोटो डाल दे, कवर फोटो देना ही है.
कवर नाही मडकी फुटली.
आता डायरेक्ट लावला रुमाल लावला तू आता.
तसा खाली असा आपट आपट.
नजर चौफेर पाहिजे.
ए ए, प- पप्पा तिसऱ्यांदा सांगतो आम्हाला चौथ्यांदा काय.
काय कामाचा नाही कॅमेरा.
बाप्पा सुख करता दुःख हरता.
कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती चालले गावाला,
चैन पडे ना आम्हाला.
उंदीर मामा की
जय.
गणपती बाप्पा मंगल
मोरया.
जो सुनो तो कहें प्रभु जी हमरी है बिनती, दुखी जन को धीरज दो, हारे नहीं वो कभी दुख से। तुम निर्बल को रक्षा दो, रह पाए निर्बल सुख से। भक्ति को शक्ति दो।
उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगळ मूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की
मोरया. लवकर या. जय.
गा- ए ए, अशा प्रकारे फटाकडे वाजवताना मस्त चांगला चटका बसलेले, हाताला चटका बसलेले बघा. हात खाली बस डायरेक्ट.
याला काय सगळं मारते.
हात जळलेले चांगलाच बघाची.
काय काय
जळलाय जल.
हात पण लय बारीक येतो जरा.
अरे हातल्या कामाचा होता. जेवायला लागते हाताने, हाताने जेवायला लागतंय, हाताने जेवायला लागतंय.
गणपती बाप्पा.
मंगळ मूर्ती पुढच्या वर्षी
आता अक्षर पडला बाजूला.
गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगळ. गणपती चालले गावाला. उंदीर मामा की.
आरती ठेवा ताई.
गणपती बाप्पा मंगळ मूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की. आम्ही अशा प्रकारे आलेले आहेत गणपती विसर्जनला. गणपती विसर्जन, माघी गणपती विसर्जन दोन हजार पंचवीस. संतोष काका आमची एस पी फायर ब्रिगेड यांचं गणपती विसर्जन. सागर पाटील फायरमॅन. वहिनींनी इकडं रांगोळी काढायला लावलेले आहे. वहिनी आमच्या नवीन.
आता होळी चालू आहे, पिंक कलर घेऊन आले.
आता छोट्या रंजा, परत अक्षय, बबल्या, सागर, सगळ्यांची लग्नात उद्या रे गणपती बाप्पा. पुढच्या वर्षी जोडी मिळते रे दर्शनाला. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना. देवा तुझ्या घरी तू एकदाही चार अजून दिस चार चार.
अक्षय पाटील यांचा पुन्हा एकदा आमचं आगमन झालेलं आहे. अक्षय पाटील, ओ अक्षय पाटील.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दया देव, जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना मूर्ती, जय देव जय देव रत्न फारा.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna Krishna Krishna.
आमच्या पद्माकडे भात करत आहेत वांगा बटाटा.
आमच्या अक्का बसलेले ही आमची काकू बसले.
हे अक्का आमच्या आत्या, या पद्मा काकू, हे आमचे निकिता काकू इकडे मिरच्या तलताना.
युट्यूबला बी
आजचा प्रोग्राम मग डायरेक्ट
हो.
पुरणपोळ्या करायला लावल्यात.
ओके.
काय बनवा लावलाय काकू?
पुरणपोळी आजचा मेनू पुरणपोळी.
पुरणपोळी खास.
अंकिता वहिनी आहेत आमच्या करायला, काकू आमच्या या करत्या,
अंकिता वहिनीने खास बनवलं.
मदत करायला लेट आली.
हा आत्या आमच्या लाटून देत्या.
<laughs>
आणि निकिता काकी गोळ्या करून देतात ना, बरोबर ना?
एक नंबर काम. निकिता काकू गोले बनवायला, आत्या लाटायला आणि वहिनी भाजायला. अक्षय पाटील, काय प्रोग्राम आहे आज? काय बनवायला लावलाय?
आज आहे पनीर चिल्ली स्पेशल.
पनीर चिल्ली स्पेशल आहे.
हा स्पेशल.
आपण स्वयंपाक कुठे करायला शिकले?
आम्ही युट्यूब वर बघून बघून शिकलो.
भारी भारी, मस्त झाली पाहिजे. जेवण चाललेलं आहे सर्वांचं.
ओम बाय नतीश पाटील. ह्यो आमचा इस्पिक, तो यादव काकाचा इस्पिक आमचा युग तीर्थ, एक नंबर इस्पिक खादाड.
चॉकलेट खायते.
ही आमची माही.
हम्म.
काय झालं आता माही तुला?
काय करता ग बाई?
माही
चॉकलेट पाहिजे तुला?
माही चॉकलेट पाहिजे का तुला?
नको. नाही का?
काय पाहिजे?
पाहिजे पाहिजे.
पाहिजे चॉकलेट? हे आमची मनू हे सिंचरताना दाखव ना, चेहरा दाखव ना. अगं काय नाही, इकडे बघ ना. ही लाजते तोंड दाखवायला. तयारी चाललेली आहे विसर्जनची.
त्याच्या पुढच्या गणपतीला सागर.
छोट्या नवस घेऊन घेऊ गणपती उचल.
नाही, अक्षय त्यांच्या घरचे गणपतीला करील, इथं आज सागर करीला. अगरबत्तीचा खाली उतरवा ना मग त्या
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
अगरबत्तीचा लागल ना सांगता तरी. साईडला बाई बाई. तू तिकडून जरा.
पाच वेळा करायचा होता ना.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव.
Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna.
देव बाप्पा देव बाप्पा नवसाला पाव, देव बाप्पा देव बाप्पा नवसाला पाव. खाऊच झाड माझ्या अंगणात लाव, हं खाऊच झाड माझ्या अंगणात लाव.
काकू काकूंचे डोले भरून आलेत गणपती बाप्पा झाले तर. नवस घे, नवस घे जरा, नवस घे.
चांगला झाला, चांगला झाला नाचका
झाला झाला. काय नाच काय निघलाय, काय करा नाही.
आता काय करा नाही सागरे अक्षय
अक्षय पाटीलचा जरा तथ्य.
आता उभा.
दुसरा मग खराब निघाला, मग अक्षयला उठवा लागेल.
हा, मग आता तर थांब, थोडीफार शक्यता वाटते आता यंदा होईल आता. मनातल्या मनात नवाज बोललाय. नारळ पण
आता तो तिथून आणजा, तिथून आणजा रे, तिकडून आणा, आणजा तिथून.
यंदा फिक्स आहे. यतीश पाटील फायरमॅन. चांगली बायको त्याला भेटली पाहिजे.
बायको भेटले फक्त फिक्स, कामाचा फिक्स झाला पाहिजे.
बायको भेटली आहे. अशा प्रकारे बघा मित्रांनो, आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन कालच्या प्रकारे काल आमचं जामघरच्या तल्यावर विसर्जन झालं. तर आज आम्ही चाललोय वाड्याच्या वैतरणा नदीवर विसर्जन करायला. तोच आमचा जोडीदार सागर पाटील फायरमन. आज विसर्जन आम्ही आता होणार आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया मोरया मोरया.
तो जाएगा गणपती के साथ.
नीलू को साहेब आता है.
गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
चला गणपती बाप्पा मंगळ मूर्ती पुढच्या वर्षी. काकू तुम्ही पण सांगा, पुढच्या वर्षी दोन सुनायला पाहिजेत.
दाखवून दे त्याला काय.
सॅलरी अकाउंट काकून काय काकू दोन एक हजार टाका पोराला पार्टीला. यादव काय नाही टाकून देणार.
खाली नाही.
राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा हो तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया मोरया मोरया.
तर नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आमचा दीड दिवसाचा गणपती बाप्पा आणि अडीच दिवसाचा गणपती बाप्पा, दोन्ही बाप्पांचा विसर्जन आम्ही केलेला आहे. दोन्ही बाप्पांना निरोप आम्ही दिलेला आहे. तर गणपती बाप्पावर बनवलेला हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि लवकरच तुमच्या भेटीला एक दुसरा ब्लॉग आम्ही लवकरच आणण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत धन्यवाद आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much.